काशीनगरात भुवन नावाचा एक धार्मिक माणूस राहत होता. भुवन गरीब होता, पण त्याच्या मनात देवधर्माची प्रचंड आस्था होती. त्याचं घर लहानसं, व्यवसाय मध्यम, पण मन मात्र अध्यात्मात गढलेलं होतं. भुवनचे जीवन त्याच्या देवावरच्या श्रद्धेभोवतीच फिरत असे. भुवन फार वेगळ्या प्रकारे साधना करत असे. त्याचं असं ठरलेलं होतं, सोमवारी तो भगवान शिवाची पूजा करत असे, मंगळवारी हनुमानजींची, बुधवार गणपतीची, गुरुवारी दत्तगुरूंची, शुक्रवार लक्ष्मी मातेची, शनिवार शनिदेवांची आणि रविवारी तो सूर्यदेवाची पूजा करे. प्रत्येक देवासाठी वेगवेगळी पूजा, वेगळं मंत्रपठण, वेगवेगळे नैवेद्य. दररोजचं वेळापत्रक अगदी आखून ठरवलेलं होतं. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत त्याचं संपूर्ण लक्ष याच उपासनेत गुंतलेलं असे. तो एक प्रकारे सात दिवस सात देवांची नित्यसेवा करत होता. त्याचं हे व्रत गावात फार प्रसिद्ध झालं होतं. पण ही गोष्ट तितकी सोपी नव्हती जितकी दिसत होती. भुवनचं मन नेहमी गोंधळलेलं असे. आज हनुमानाला काय नैवेद्य द्यावा? उद्या गणपतीसाठी कोणता मंत्र जास्त प्रभावी आहे? लक्ष्मी मातेची आरती नीट केली का? आणि शनिदेवाची पूजा वेळेवर झाली का? अशा असंख्य विचारात तो दिवसेंदिवस अडकत गेला. त्याचं लक्ष एका गोष्टीवर टिकेना. एकाग्रता हरवली होती. फक्त बाह्यपूजा, मंत्र आणि विधी यातच तो अडकून पडला होता. त्याचं अंतःकरण मात्र शांत नव्हतं. आणखी काही महिन्यांनी भुवनच्या लक्षात आलं की तो कितीही साधना करतो, कितीही देवांची पूजा करतो, तरीसुद्धा त्याच्या जीवनात ना आर्थिक स्थैर्य येत होतं, ना मानसिक समाधान येत होतं. उलटपक्षी तो अधिक थकलेला, अस्वस्थ आणि हताश होऊ लागला होता. एका रात्री झाले असे, संपूर्ण थकवा घेऊन तो देवासमोर बसला. तो निशब्द होता. डोळ्यातून अश्रू वाहत होते. त्याने आपल्या उरलेल्या श्रद्धेचा पुरेपूर अर्पण करत फक्त एकाच देवाचे नाव घेतले. ओम नमः शिवाय. तो म्हणाला, हे महादेव, मी आपली मदत मागत आहे. मी भक्ती करत राहिलो, रोज नवनवीन देवांची पूजा केली, पण का माझं मन स्वस्थ नाही? माझी पूजा कुठे चुकते का? कृपया मला दिशा द्यावी. तेव्हा त्याच्या जीवनात काहीतरी विलक्षण घडलं. त्या रात्री ध्यानाच्या स्थितीत स्वयं भगवान शिव प्रकट झाले होते. भगवान शिव म्हणाले, वत्सा, तू इतक्या उत्कटतेने मला बोलावलंस, मी तुला उत्तर द्यायला आलो आहे. भुवन त्यांच्या चरणांवर कोसळला आणि म्हणाला, माझं जीवन अडचणींनी भरलेलं आहे. मी दररोज वेगवेगळ्या देवांची पूजा करतो, पण ना मनात शांती आहे, ना घरात समृद्धी आहे. मी काहीतरी चुकतंय का प्रभू? त्यावर शिव हसले, पण त्यांचा तो हसू करुणा आणि ज्ञानाने भरलेला होता. ते म्हणाले, वत्सा, तू भक्त आहेस, पण गोंधळलेला आहेस. सर्व देव एकच ब्रह्माचे रूप आहेत हे तू समजून घेतलंस, पण त्यांच्याकडे जाण्याचा मार्ग तू विसरलास. तू प्रत्येक देवाला थोडं थोडं देतोस, पण कोणत्याही देवात पूर्ण समर्पण करत नाही.
हे ऐकून भुवन गोंधळला. म्हणजे प्रभू? त्यावर शिव म्हणाले, समज तुझ्याकडे पाच शेत आहेत. तू प्रत्येक शेतात थोडं थोडं बियाणं टाकतोस, पण कोणत्याही शेतात पूर्ण मेहनत, पाणी आणि वेळ देत नाहीत. मग तुला कुठे भरघोस पीक येईल का? भुवनने मान हलवली. नाही प्रभू, असं होत नाही. तेव्हा भगवान शिव म्हणाले, तसंच तुझं झालं आहे. तू साधना करत आहेस, पण एका दिशेने नाही. भक्ती फक्त मंत्रांनी होत नाही. भक्ती म्हणजे समर्पण, एकाग्रता आणि निष्ठा. जर तू एका देवात पूर्ण विलीन झालास, तर त्या देवाच्या माध्यमातून तुला ब्रह्माची अनुभूती होईल आणि एकदा ब्रह्माची कृपा झाली तर सर्व देवांची कृपा आपोआप प्राप्त होते. भुवनला एक नवा प्रकाश दिसू लागला होता, पण त्याच्या मनात अजूनही प्रश्न होते. तो विचारतो, पण प्रभू, जर सर्व देव एकच असतील तर मी सगळ्यांची पूजा करणं चुकीचं आहे का? त्यावर भगवान शिवानी प्रेमाने म्हणाले, चूक नाही वत्स, पण दिशाहीन भक्ती लाभदायक नाही. तू सगळ्यांना नमस्कार कर, पण आपल्या मनाचा दीप एकाच ठिकाणी तेवू दे. भक्ती हे आकाश आहे, पण त्यात उडण्यासाठी पंख एकच असावा लागतो आणि तो म्हणजे निष्ठेचा पंख. रात्रीचं दृश्य भुवनच्या मनात ठसठशीत कोरलं गेलं होतं. भगवान शिवांची करुणामय उपस्थिती, त्यांचं गूढ पण साधं समजावणं आणि शेवटी दिलेली दीक्षा, हे सगळं भुवनच्या अंतःकरणात खोलवर उतरलं. सकाळ झाली, पण भुवन पूर्वीसारखा उत्साहाने उठून देवघरात गेला नाही. आज त्याच्या डोक्यात मंत्र नव्हते, आरत्या नव्हत्या. त्याऐवजी त्याच्या मनात एक विचार घोंगावत होता. साधना दिशाहीन होती, आता तिला दिशा द्यायची आहे. तो शांतपणे देवघरात बसला, हात जोडले आणि फक्त एकाच नावाचा जप सुरू केला, ओम नमः शिवाय. गेल्या काही महिन्यांपासून जेवढी ऊर्जा तो सात वेगवेगळ्या देवांच्या विविध उपासनेत खर्च करत होता, ती सारी ऊर्जा आज फक्त एकाच ठिकाणी केंद्रित झाली होती आणि ती म्हणजे भगवान शिवांच्या चरणांवर. पण भगवान शिवाची इतकी भक्ती करूनसुद्धा काही काळानंतर भुवनच्या व्यवसायात मोठं नुकसान झालं. त्याच्या हातातील एकमेव जमिनीचा तुकडा त्याला विकण्याची वेळ आली. घरातील अन्नधान्य संपत आलं. त्याच्या पत्नीने विचारलं, तुम्ही इतकी निष्ठेने पूजा करता, तरीसुद्धा हे संकट का येतंय? तुमच्या त्या स्वप्नातील भगवान शिवाने असं का केलं? तेव्हा भुवन काही क्षण गप्प राहिला, पण नंतर तो म्हणाला, हे संकट म्हणजे माझ्या श्रद्धेची खरी परीक्षा आहे. मी जर आज माघार घेतली तर माझी भक्ती खोटी ठरेल. मी भगवान शिवाचा भक्त आहे. तो केवळ प्रसन्नतेच्या काळात नाही, तर संकटाच्या काळात सुद्धा आहे. त्याच्या पत्नीच्या डोळ्यात अश्रू आले. तिला नव्याने भुवनवर गर्व वाटू लागला. आणि त्या रात्री भुवनने पुन्हा एकदा ध्यानात बसून आपल्या अंतरात भगवान शिवाला साद घातली. प्रभू, मी तुमच्यावर निस्वार्थ प्रेम केलं. आता तुम्हीच ठरवा, माझी निष्ठा खरोखर खरी आहे का?
त्याच रात्री स्वप्नात पुन्हा एकदा तो प्रकाश, ती शांतता आणि तो चेहरा प्रकट झाला. तेव्हा भगवान शिव म्हणाले, वत्सा, तू परीक्षेत उत्तीर्ण झाला आहेस. तू समृद्धी मागितली नाहीस, पण माझी निष्ठा टिकवलीस. म्हणून मी तुला आशीर्वाद देतो. तुझ्या जीवनात आता चैतन्य फुलेल आणि मी तुला तुझ्या पुढच्या आयुष्यासाठी काही कानमंत्र देतो. ते कानमंत्र तू नीट ऐकावे. जिथे मन ठरेल तिथेच स्वतः ब्रह्म प्रकट होतो. सर्व देव हे ब्रह्माचेच रूप आहेत, पण भक्तीला दिशा लागते, नाहीतर ती वाऱ्याच्या झुळकीसारखी उडून जाते. भक्त होणं म्हणजे सर्वस्व गमावणं नाही, तर एका गोष्टीत सर्वस्व पाहणं आहे. देव दूर नाही, आपणच अंतर ठेवतो. श्रद्धेच्या हातात धरलं की देव नेहमी दरवाजा उघडतात, त्यांना सांगावं लागत नाही. तुमचा देव तुम्ही स्वतः शोधावा, पण त्याला पूर्णत्व स्वतः अर्पण करावे. भक्ती हे विस्तार आहे, पण त्यासाठी दिशा फार आवश्यक आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव असे नक्की लिहा. जे लोक खूप साऱ्या देवांची पूजा करतात, हा व्हिडिओ त्यांच्यासोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सर्व देव एकच असले तरी भक्तीने जर निष्ठेचा चेहरा नाही घेतला तर ती दिशा हरवते. समर्पण हेच खरे शक्तिस्थान आहे. भक्ती विधीपेक्षा अंतःकरणाची तयारी जास्त मागते. श्रद्धा संकटांवर अवलंबून नसावी, ती संकटांतून उजळून निघावी. स्वतःच्या अंतःकरणात एक देव शोधा, त्याच्याशी नातं जोडा, त्याला संपूर्ण स्वतः देऊन टाका आणि मग बघा तुमचं आयुष्य कसं नटून सजून तुमच्यासमोर उभं राहतं. हे सर्व बोलून भगवान शिवाने कैलासाकडे प्रस्थान केले. ते स्वप्न बघितल्यानंतर काही आठवड्यांमध्ये भुवनच्या व्यवसायाला एक नवीन दिशा मिळाली. त्याच्या छोट्याशा शेतीमधून त्याची चांगली फळबाग उभी राहिली. गावातल्या लोकांनी त्याचं मार्गदर्शन मागायला सुरुवात केली, कारण गावातील लोकांना आता समजले होते की भुवनला स्वयं भगवान शिवांनी साक्षात्कार दिला आहे. भुवनचे दिवस हळूहळू बदलू लागले. भुवनने आपल्या रोजच्या साधनेमध्ये बदल घडवून आणला. आता प्रत्येक सकाळ त्याच्या घरात शिवधुनाने सुरू होऊ लागली. सकाळी बेल वाजवताना तो हर हर महादेव नेहमी म्हणायचा आणि मग शांतपणे ध्यानात बुडून जायचा. तो आता मंत्रांच्या मोजणीत नव्हता, तर मंत्राच्या अर्थात गूढ डुबकी मारत होता. भगवान शिवाची पूजा आता त्याच्यासाठी एक विधी नव्हे, तर संवाद झाला होता. एके दिवशी भुवन बराच वेळ शांत बसला. जणू त्याला त्याच्या अंतरात्म्याशी शेवटचा संवाद साधायचा होता. तो एक दिवस त्याच्या आयुष्यातील शेवटचा असावा.
हे कुणालाही ठाऊक नव्हतं. रात्री ध्यानातच भुवननं आपले अंतिम श्वास घेतला. त्याचा मृत्यू देखील भक्तीत विलीन झाला. ना कोणती हाहाकार, ना शोकाचा गोंगाट, फक्त एक गूढ शांतता होती. मित्रांनो, रोज अशाच नवनवीन धार्मिक कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि संजीवनी मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजेच अशा नवनवीन कथा तुम्हाला रोज ऐकायला मिळतील. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.